मामा, नाव काय तुमचं?
माझं नाव अप्पासो विठ्ठल शिरोळे.
आप्पासो विठ्ठल शिरोळे.
हां.
अ, राहणार?
पट्टणकोडोली.
पट्टणकोडोली. तुम्ही अ, आपल्या संस्थेचं औषध किती दिवस वापरला तरी?
तरी नऊ दहा दिवस आहे.
दहा दिवस.
हां.
बर, दहा दिवसात तुम्हाला आता कसं वाटतंय, फरक काय?
एकदम फ्रेश वाटतंय मला.
फ्रेश वाटतंय.
हो.
म्हणजे मेन तुमचा त्रास काय होता?
हे गुडघ्याच्या वाटी बिटी असे रक्त साकळ्यागत झालतं आणि चालताना अशा कळा सुटायच्या, चाल चालू वाटायचं नाही.
हा.
एकदम आता फ्रेश झाले आता.
बर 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 म्हणजे दहा दिवसात तुम्हाला एवढा फरक पडलाय.
फरक पडलाय.
बर, औषध किती, दोन टाइम घेत होता ना तुम्ही?
दोन टाइम घेत.
बर बर दोन प्रकारची औषध होती.
दोन प्रकारचे.
म्हणजे आतापर्यंत तुम्ही दवाखाने पण भरपूर दाखवले होते ना?
आता जवळ दहा डाक दवाखाना झाला.
दहा दवाखाने, पण कुठं एवढा रिझल्ट आला नव्हता.
हो. नव्हता.
आता तुम्हाला अगदी समाधानकारक फरक पडलाय एका डोसमध्ये.
समाधान फरक पडला एका डोसने.
बर बर आता दुसरा डोस तुम्हाला देतोय, तर कंटिन्यू डोस तेवढा पूर्ण करा आणि सांगितलेलं पथ्य तेवढं व्यवस्थित पाळा.
हम्म.
हा, ओके. अं, राहायला पट्टणकोडोली गावातच आहे तुम्ही?
पट्टणकोडोली गावात.
बर, प्रत्येक दहा दिवसाला राऊंड मारायचं, प्रत्येक दहा दिवसाला येऊन औषध घेऊन जायचं. हा, ओके, धन्यवाद.
ठीक.